नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
रोटरी क्लब ऑफ तळेगाव दाभाडे सिटीचे कार्य कौतुकास्पद असून डिस्ट्रिक्ट थ्री वन थ्री वनमध्ये नेहमीच हा क्लब एका वेगळ्या उंचीवर असतो, असे प्रतिपादन सहप्रांतपाल अजित वाळुंज यांनी केले. प्रांतपाल यांच्या भेटीच्या पूर्वतयारीसाठी आढावा बैठकीत ते बोलत होते. यावेळी रोटरी सिटीचे अध्यक्ष किरण ओसवाल यांनी क्लबच्या प्रगतीचा आढावा घेतला. प्रांतपाल शीतल शहा हे मंगळवार दिनांक अकरा मार्च रोजी तळेगाव रोटरी सिटीला भेट देणार आहेत. त्यानिमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या सहप्रांतपाल यांच्या बैठकीसाठी चार्टर प्रेसिडेंट विलास काळोखे, सहप्रांतपाल दीपक फल्ले, माजी अध्यक्ष सुरेश शेंडे, सेक्रेटरी सुरेश दाभाडे हे उपस्थित होते. यावेळी दीपक फल्ले यांनी क्लबने यावेळी वेगळी ओळख डिस्ट्रिक्टमध्ये निर्माण केली आहे, असे प्रतिपादन केले. यावेळी सुरेश शेंडे, प्रशांत ताये, प्रदीप टेकवडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. बैठकीचे नियोजन संतोष परदेशी, बसप्पा भंडारी, मनोज नायडू, राकेश गरुड, डॉक्टर सौरभ मेहता, शरयू देवळे, रितेश फाकटकर, प्रसाद बानगुडे यांनी केले. अध्यक्ष किरण ओसवाल यांनी प्रास्ताविक केले, तर उपाध्यक्ष भगवान शिंदे यांनी आभार मानले. महाराष्ट्र लाईव्ह वनसाठी सचिन शिंदे, तळेगाव दाभाडे.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.